राज्य महिला आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे. मृत्यू प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार असल्याचं आश्वासन रुपाली चाकणकर यांनी दिले. डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांच्या मृत्यू प्रकरणी निष्पक्ष चौकशी होईल. राज्य महिला आयोग डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबासोबत आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करू असं महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी म्हटलेलं आहे.
राज्य महिला आयोगाच्या वतीनं देखील हा संपूर्ण तपास निष्पक्षपाती व्हावा, तसंच हा तपास होत असताना शवविच्छेदनाचा जो काही अहवाल येईल त्यानुसार देखील पुढील तपास व्हावा अशा सूचना पोलिसांना दिलेल्या आहेत. या निमित्तानं मला आवर्जून सांगायचं आहे, अशा अनेक घटना जेव्हा समोर येतात त्यावेळेस सासरी नांदत असताना तेथील त्रासाला कंटाळून आपलं आयुष्य गमावण्यापेक्षा मुलींनी खऱ्या अर्थानं जो काही त्रास होतो त्याची तक्रार तुम्ही राज्य महिला आयोगाला करा, भरोसा सेलला करा, वन स्टॉप सेंटरला करा, पोलिसांकडे करा, जिथे कुठे असेल तिथं आपण मदत मागू शकता.